तर मित्रांनो, मंदिराकडे पोहोचलोय. खूप सुंदर असं मंदिर आहे. इंद्रधनुष्य बघा कसला मस्त आलाय. ए कोकणी निखिल. तर आपल्या किटमध्ये कोलगेट आहे, शॅम्पू आहे, I D आहे. तर बालाजी टूर्स तर्फे दुसरं सरप्राईज, बॅगा. बाजाराची सोय झाली.
बाजाराची सोय झालेली आहे. कांदे, बटाटे, एक टमाटे.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, काल मी आलोय मुंबईला आणि आज आपण चाललो एका खास ट्रिपसाठी. ट्रिप नाही तर देवदर्शनासाठी आपण चाललोय सोलापूरला. बऱ्याच दिवसांपासून इच्छा होती अक्कलकोटला जाऊन स्वामींचं दर्शन घ्यावं आणि ती आज पूर्ण होते. खूप भारी वाटतंय. आणि तिकडेच आपण आई तुळजाभवानी देवीचं देखील दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर आपण सिद्धरामेश्वर त्याचं पण दर्शन घेणार आहोत आणि तिथून आपण जाणार आहोत पंढरपूरला. तर असा आजचा आपला प्रवास असणार आहे. खूप मजा येणार आहे. दोन रात्र आणि दोन दिवस. आणि आपल्यासोबत आपले बरेचसे मराठी क्रिएटर्स लोक असणार आहेत जे खूप फेमस आहेत, ते तुम्हाला मी पुढे जाऊन सांगेनच. तर आपला हा प्रवास जो आहे तो आज होणार आहे बालाजी टूर्सतर्फे. तर सगळं नियोजन आहे ते बालाजी टूर्सतर्फे केलेलं आहे. तर खूप मजा येणार आहे, सगळ्यांसोबत आपण खूप मजा मस्ती करणार आहोत. तर आता मी आहे विक्रोळीमध्ये आणि आता इथून मी जाणार आहे गोरेगावला. बिंदास मुलगी तुम्हाला माहितीच असेल, गौरी पवार, तर तिच्या घरी जायचं आहे आणि तिथून आपला प्रवास सुरू होणार आहे. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. विक्रोळी स्टेशनला आलोय. पाऊस बारीक बारीक पडतोय. दादरला पोचलोय. पाऊस आणि गर्दी दोन्ही तुफान आहे. तर मित्रांनो, तुफान पावसातून गोरेगावला पोचलोय. आता आपण डायरेक्ट गौरीच्या घरी जाऊनच भेटूया. तर मित्रांनो, दुपारीच गौरीच्या घरी पोचलोय. मस्तपैकी आराम केला जेवून. आणि इकडे आहे गौरी, इकडे आहे अक्षय ना, अक्षय आपल्यासोबत येतोय.
अक्षय. हा, आणि आपला मेन पाहुणा बघायचा का तुम्हाला?
ओके ओके, छोटा इकडे लकी दादा पण आलाय सकाळपासून.
जेवले, झोपले.
हवा हवा हवा.
हा बघा छोटा रुद्र ना, रुद्र हाय हाय.
हाय कर.
हाय कर, हाय कर, हाय कर पप्पाला.
गेला तो.
गौरीच्या आईने मस्तपैकी जेवण बनवलेलं.
आणि पुरणपोळी पण बनवले ते बघ तिकडे.
हो, नेण्यासाठी
नाही, विकायला बसमध्ये.
ओ ओ येस.
तिकडे नेण्यासाठी बनवलं.
विकायला बनवले बसमध्ये. आमच्याला पुरणपोळे, पुरणपोळे, पुरणपोळे.
बरेच जण आहे तिकडे. रोशन दादा आहे जो सुद्धा आपल्यासोबत येतोय.
हाय.
आणि इकडे आतमध्ये मालवणचे आपले दोन कलाकार बंटी कांबळी आणि सिद्धेश मिस्टर स्टॉर्म.
श्री स्वामी समर्थ.
संध्याकाळचे साडेपाच वाजले आणि आता आम्ही चाललोय. पॅकिंग वगैरे झाली.
येस, शंकरपाळ्या.
शंकरपाळे रवले.
Thank you दादा.
श्री स्वामी समर्थ.
चला आता थोड्याच वेळात आपण निघू. पॅकिंग वगैरे रेडी आहे.
झालेली आहे, झालेली आहे.
येस. तर मित्रांनो सगळी तयारी झाली आहे आणि आता आपण चाललोय जोगेश्वरीला. आपल्यासोबत गणेश पण आलाय, गणेश कुंभार, आणि इकडे आहे मनीष सावंत.
हॅलो हॅलो, नमस्कार.
तर मोठी टीम आहे आपली.
अमोल सावंत, हे बघा अमोल सावंत पण आहेत आपल्याकडे.
हे बघा, खूप मजा मस्ती होणार आहे कारण सगळेजण आपले मित्रच आहेत. तर आता आपण चाललोय जोगेश्वरीला, जिकडून आपली बस सुटणार आहे. तर आपण चाललोय बालाजी टूर्स तर्फे आणि आपल्यासोबत बघा बंटी आहे, रोशन दादा आहे,
श्री स्वामी समर्थ. रुद्र श्री स्वामी समर्थ कर.
हाय बोल.
हाय. श्री स्वामी समर्थ कर. आता नमा कर.
रुद्र सुद्धा येतोय. तर बालाजी टूर्स तर्फे चाललोय आणि जेव्हापासून बुकिंग केली आहे तेव्हापासून त्यांचं व्यवस्थित नियोजन आहे. म्हणजे आपला एक व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे आणि त्यामध्ये त्यांनी व्यवस्थित अशी माहिती दिली आहे की आपण कुठून निघतोय, काय करायचं आहे. तर खूप सारे सरप्राईज पण आहेत. तर आता आपण चाललोय जोगेश्वरीला, तिकडे जाऊन आपण भेटूया. चला. तर मित्रांनो लोकेशनवरती पोहोचलोय जोगेश्वरीला आणि ही आपली बस आहे ज्याने आपला प्रवास होणार आहे. तर बाकीचे सगळेजण येत आहेत, त्यांची वाट बघतोय. तर मित्रांनो सगळी तयारी झाली आहे आणि आता प्रवासाचा श्री गणेशा तुषारदादा नारळ देतोय. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो आता आपल्यासोबत आहे तुषारदादा, बालाजी टूर्सचे सर्व सर्व. जेव्हापासून बुकिंग केले तेव्हापासून खूप चांगलं असं मार्गदर्शन करतायत. म्हणजे आमचा व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे आणि त्यामध्ये खूप छान अशी माहिती सांगतायत. असं वाटत नाही की आपण कुठे एकटे चाललो आहेत, फुल फॅमिली सोबत चाललोय असं वाटतंय.
नमस्कार. आता आतमध्ये सर्व भक्त आहेत, त्यांच्याबरोबर मॅनेजर व मॅनेजर बरोबर अजून एक अ, व्यक्ती सर्वांच्या सेवेसाठी आम्ही ठेवलेली आहे. एका बसमध्ये टोटल दोन जण असतात स्टाफ आमचा.
अच्छा, हां,
आणि आता आमच्या प्रवासाची सुरुवात झालेली आहे. श्री स्वामी समर्थ.
ओके. चला तर आता पुढचा प्रवास सुरू होतोय. बसमध्ये जाऊया आणि आपण बसून घेऊया. तर मित्रांनो बसमध्ये आलोय, आपली सीट मागे आहे, सगळे क्रिएटर्स आहेत.
श्री स्वामी समर्थ महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
हा
हो, इकडे जा इकडे.
पाणी बॉटल दहा रुपये द्या. हा, पाणी बॉटल.
हा हा हे दोन रुपये आली बॉटल हा फ्री आहे.
प्रिय प्रिय बाबा प्रिय.
बालाजी टूर्स तर्फे
मोटकी
काय
फ्री पाणी लागेल तेवढं.
कोकणातल्या लोकांना फ्री देतो.
माझी मेमरी घालू नको.
श्री स्वामी समर्थ गाईज, आज आपण एका महत्वाच्या टूरवर जातो आणि इथे ही मुलं नवीन नवीन मुलं दिसत आहेत आणि ते रील्स वगैरे करतायत.
त्यांनी देतो लाईट तुला. नाही, इकडूनच पाहिजे रे,
Actually it was nice, but आपण एका अ, देवदर्शनाला जातोय तर हे सगळं अपेक्षित नाही आहे.
इकडून पाहिजे. हे आता मस्त आहे हा. काय घेतो
लकी कांबळीसारखं मोठं युट्यूबर आहे ते, सो त्याच्याकडनं काहीतरी आपण शिकलं पाहिजे.
मी हो घेतोय एक एका तो घेऊन
पावसाने उसंत वगैरे घेतले असे काही शब्द आपण केली पाहिजे.
ऐसूनच घ्यावे, असे घ्यावे.
हा, थोडस पावसाने उसंत घेतल्यामुळे पावसाने उसंत घेतल्यामुळे आपला प्रवास सुखकर होतो.
सो देखो देखो
येस.
उसळ पाव.
रील्स वगैरे शूट होत आहेत आणि आपली गाडी आता निघाली आहे.
आपण आत्ता निघाल्यापासून ते देवदर्शन संपूर्ण फिरताना मुंबईमध्ये रिटर्न येईपर्यंत सर्वांना I card compulsory आहे घालणं, कारण ती एक ओळख राहते आणि काही प्रॉब्लेम झाला वगैरे काय झालं त्याच्यासाठी ते I card आम्ही बनवलेले आहे.
तर आपल्याला असं किट मिळालंय, आपला I D पण याच्यामध्ये आहे.
तर आपल्या किटमध्ये कोलगेट आहे, शॅम्पू आहे, I D आहे, एवढं आहे.
आपल्या पूर्ण ट्रिप मधलो सगळ्यात क्यूट, सगळ्यात बारीक
चिपळूण आलं.
मी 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 मी
ट्रॅव्हलर हा. तो नाही बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, काय लय बाबले घट्ट आहे का हे बघ.
रुद्र. ए कोकणी निखिल येतो येतो थांब.
खाली या.
दुसऱ्या बस मध्ये निखिल आहे आणि बायग्या समाधान यादव. मी कोकणी निखिल.
साक्षात आज अं, सगळे एकत्र भेट.
<laughs> पहिल्यांदा भेट झाली आपली.
येस. बाकी बरं आहे ना?
बरेचसे आपले हा होय मस्त.
गावी म्हणजे अरे येणार येणार, यायचंय दोन दिवसासाठी येतो फक्त, परत जातो.
ये कधीतरी मालवणात. अरे ये ये
बंटीला फोन केलेला, नेक्स्ट टाइम असा दहा दहा एक दिवसाचा वेळ काढून मालवणचा असा छप्पा छप्पा हे करायचा,
नक्की भेटू. ओके नक्की. <laughs> तर हे दुसऱ्या बसमध्ये आहेत.
वलटवून टाकूया सर.
टाकींचा व्हलटवून.
येस, दुसऱ्या बसमध्ये आहेत निखिल आणि समाधान बायग्या.
ठाण्यावरनं मग मी तिकडे
तर आता थांबलोय दहा मिनिटासाठी.
फक्त दहा मिनिटं असत तुमच्याकडे, लवकर काय तर चला, नाही तर गाडी चालू करतलो.
तर जेवणामध्ये व्हेज बिर्याणी, रायता, पापड
आणि हो ह्या नाही काय नाही यार.
आणि काय एवढंच आहे आणि
ती
हा
घे घे.
बॉटल्स पाण्याच्या.
पापड दे मला.
हा बाबा धर.
याला लागेल.
चला जेवण घेऊया पटापट. बंटी कसं आहे जेवण?
हम्म मस्त,
काय करू, उचलू की नको?
मस्त.
एक नंबर.
हे उचलू की नको?
तर जेवण करून परत एकदा आलोय बाहेर चालायला, <laughs> भटकायला. सिद्धेश.
निवांत.
तर हे दोघे जण दुसऱ्या बसमध्ये आहेत, तिघे जण.
वाईट ठेवल्या, वाईट ठेवल्या.
डायरेक्ट सकाळी भेटू. <laughs> वाईट नाही, तुम्ही दुसऱ्या स्टॉपवरती चढलात म्हणून.
काश आपण एकत्र असतो.
मग येस, उद्या फुल दिवस आपण एकत्रच असू.
ठीक आहे, उद्या भेटू. आता झोपू, आता झोपू.
येस, उद्या सकाळी भेटणार आहोत सगळे.
मी असे तुमच्याच गाड्या, त्यामुळे टेन्शन घेऊ नका.
येऊ माझ्या तुझं. <laughs> चलो चला, आईस्क्रीम पण आलंय.
सगळ्यांना भेटलं?
येस, चला आता पुढच्या ट्रिपला. मस्त हा, मस्त हा.
बघतात ते.
<laughs> लाईट्स बंद झाल्यात आणि आता आपण डायरेक्ट सकाळी भेटूया. तर मित्रांनो, फायनली लोकेशनवरती पोहोचलोय. कुठे पोहोचलोय माहीत नाही पहिल्यांदा, पंढरपूर की अक्कलकोट, पुढे जाऊन समजेल. झोपलो होतो मस्तपैकी. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण पोहोचलोय पंढरपूरला. प्लॅन में थोडा चेंज रहने का. तर इकडे भक्त निवास आहे, इकडे स्टे आहे, इकडे फ्रेश वगैरे होऊन पुढे आपण दर्शनासाठी जाणार आहोत. सगळे भक्त बघा चाललेत. तर मित्रांनो, परिसर बघा एक नंबर आहे, ग्रीन ग्रीन, खूप मोठा भक्त निवास आहे.
माझा असा विचार आहे की आपण आजचा पूर्ण दिवस पंढरपूरमध्ये काढूया. नीट ऐका सर्वांनी, कोणाला डाऊट असेल तर लगेच विचारा. आजचा पूर्ण दिवस आपण पंढरपूरमध्ये काढू, आंघोळ करू, नाश्ता करू, नाश्ता वगैरे सर्व रेडी होईल आपल्या आंघोळी होईपर्यंत. नाश्ता करू, सरळ विठ्ठल मंदिरात जाऊया. आधी सर्वांनी मुखदर्शन घेऊया एकत्र, नंतर चंद्रभागेवर जाऊया, नदीचं दर्शन घेऊ आणि मग नंतर प्रत्येकजण आपापल्या हिशोबाने शॉपिंग करेल किंवा ज्यांना जवळून दर्शन, कारण पूर्ण दिवस आहे. त्याच्यानंतर उद्या सकाळी लवकर उठून आपण तुळजापूर, सिद्धरामेश्वर आणि अक्कलकोट करूया, असा माझा प्लॅन आहे. हा माझा दोन वर्षाचा एक्सपिरियन्स सांगतोय. आज ही पहिली ट्रिप आहे.
इंद्रधनुष्य बघा कसला मस्त आलाय, एक नंबर वाटतंय. चला आता आपण आपल्या रूममध्ये जायचंय, फ्रेश व्हायचंय आणि त्यानंतर आपण दर्शनासाठी जाऊ. भक्त निवास बघा कसला भारी आहे. तर इकडेच आपली रूम आहे पुढे. चला रूम मध्ये आलोय.
आणि सॉर आधीच आहे फालतूगिरी.
येस, <laughs> बेड बघा, हळूहळू हळू, कुछ नाही लगा. तर पाऊच मध्ये आपल्याला कोलगेट मिळाली आहे, साबण आहेत, डव शॅम्पू आणि I D card आणि हे ब्रॉशर, ज्यामध्ये यांच्या सहली दिलेल्या आहेत, प्राईज वगैरे. हे बघा.
चला, सगळे रेडी होत आहेत, थोड्याच वेळात आता निघायचंय. ही आपली रूम आहे, इकडे दोन बाथरूम, इकडे दोन टॉयलेट. मस्त रूम आहे आठ जणांसाठी. ही बघा, रुद्र पण रेडी झालाय. हाय. मस्त मस्त कपडे घालून
एक्सक्यूज मी, कोणीतरी माझा फोटो काढा.
गौरी. तर रेडी होऊन आता चाललोय नाश्त्यासाठी सगळेजण.
खूप भूक लागली आहे भाई, खूप भूक लागली.
नाश्ता झाल्यानंतर आपण जाणार आहोत विठ्ठल रखुमाई देवीचं दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये. चला चला,
त्याचा हे
सगळेजण आता नाश्ता करायला चाललोय.
मस्त ब्लर मस्त करतोय मग.
<laughs> चलो, तू पहिल्यांदाच येतो?
मी पहिल्यांदा आलेलो एकदा, म्हणजे माझ्या घरातले काका वगैरे होते ना, फॅमिली ट्रिपच केलेली, पण मुखदर्शन घेऊन गेलो. आता बघूया डायरेक्ट.
अरे पण असं एकदम सिरियसली का सांगतो, एकदम सिरियसली का सांगतो, हॉल तिकीट हरवल्यासारखं का सांगतो?
आता आपण येस, <laughs> बाईक्या पण तयार झालाय.
हा म्हणजे ना ना बरोबर.
समाधान काय करतो? हा, फोटोशूट पण चालू झालं. <laughs>
उत्कृष्ट फोटोग्राफर बंटी कांबळे या ठिकाणी सिद्धेश टॉम.
येस, चला जाऊया नाश्त्याला. नाश्त्याच्या लाईन मध्ये उभे आहेत सगळे. कधी मिळतोय बघूया. नाश्ता आहे पोहा उपमा. आपल्याला नाश्ता मिळालाय पोहे. लकी दादा आणि मी पहिले आलोय. चांगला आहे. बाकीचे येत आहेत, लाईन मध्ये आहेत. गौरी येते, हिरोईन.
रेडी, असं घेऊ.
कसं आहे नाश्ता? मस्त आहे. तर आपल्या भक्त निवासापासून ही ठिकाणं जवळ आहेत. ही बघा, सगळ्यात आधी आपल्याला जायचं आहे श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात, जे इथून एक किलोमीटर वरती आहे आणि बाकीची ठिकाणं पण जवळ आहेत. ही बघा, बघूया आपल्याला कुठे कुठे जायला भेटतंय ते. सगळेजण आता फेटा बांधायला आले.
सगळेजण रेडी पुढच्या कामगिरीसाठी.
सर्वजण मुखदर्शन करणार होतो, त्याच्यामध्ये आपल्या सर्वांचा टाइम वेस्ट होणार, बरोबर आहे? हा, तर आता आपण काय करणार आहे, प्रत्येकाकडे चप्पल आणि मोबाईल आहे. मंदिरामध्ये चप्पल पण अलाउड नाहीये, मोबाईल पण अलाउड नाहीये. आता आपण रिक्षाने जाणार आहे. दहा रुपये शेअरिंग रिक्षा, एक किलोमीटर. मी फोटो पाठवलाय तो सर्वांनी ग्रुपवर बघितला असेल. प्रत्येकाने व्हॉट्सअप कंटिन्यू ग्रुपवर फॉलो घ्या, महत्वाची माहिती मी पाठवत असतो दर अर्ध्या तासाला, एका तासाला. इथून आता आपण जाणार आहे मंदिरापर्यंत. तिथून आपण चप्पल मोबाईल लॉकरमध्ये ठेवणार आणि दर्शनाची जी जवळून विठ्ठलाला स्पर्श करून जे आहे त्या लाईनीमध्ये आपण सगळे एकत्र दर्शन घेऊया. तिथून बाहेर येऊया. त्याच्यानंतर तुम्हाला शॉपिंग करा, चंद्रभागा नदी, जे पण काय करायचे सर्वांनी आपापलं ग्रुप घेऊन किंवा फॅमिली घेऊन करा. आणि पुन्हा तिथून रिक्षा करायची, शेअरिंग रिक्षा आहे, दहा रुपये प्रत्येकी. पुन्हा इथे यायचं. इथे आपण जे आहोत ते विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास, बरोबर. दोन वाजता जेवणाची सोय केली दुपारी. या दुपारी जेवण करा, पुन्हा फिरायला जायचं फिरायला जा, किंवा आराम करायचा रूमवर आराम करा. तर आता आपण सर्वजण डायरेक्ट रात्री आठला भेटणार आहे. म्हणजे दुपारी जेवण झाल्यानंतर रात्री आठ वाजता जेवण ठेवलंय.
तर बालाजी टूर्स तर्फे दुसरं सरप्राईज, बॅगा, पिशव्या, बॅग, चलो
हो हो, दोघ सगळ्या.
ऑरेंज आणि ग्रे बॅग मिळाली, बॅग आणि किचन. बाजाराची सोय झाली.
बाजाराची सोय झालेली आहे. कांदे, बटाटे, एक टमाटे.
चला तर आता आपण निघालोय विठ्ठल रखुमाई मंदिरात. इथून एक किलोमीटर आहे, चालतच जायचंय.
स्टोरी लायल्या, स्टोरी लायल्या.
ओके, मेन्शन करताय. शाळा भरली.
आपल्याला चालत नाही तर रिक्षाने जायचंय. हे बघा कसे बसले आहेत. <laughs> वा, गणपती आणूक चालले. आपण जाऊया या रिक्षातून.
ए मनी साईडला हट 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 हट.
चलो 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 बाय.
घट्टर आहे घट्टर.
तर मित्रांनो आता आपण चाललोय मंदिराच्या दिशेने. समोर बघा आपल्याला मंदिर दिसतंय. जाऊया आणि दर्शन घेऊया. पहिल्यांदाच येतोय त्यामुळे एक्साइटमेंट जास्त आहे. तर मित्रांनो मंदिराकडे पोहोचलोय. खूप सुंदर असं मंदिर आहे. आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. इकडे बघा मोबाईल लॉकरमध्ये ठेवायचे आहेत आणि आपल्याला दर्शन करायचं आहे. वेळोवेळी दादा मार्गदर्शन करतोय, तुषार दादा. मोबाईल लॉकरमध्ये ठेवायचे.
हा पुढे रेकॉर्ड करता येणार नाही कारण की आपला मोबाईल आता हे बघा इकडे मोबाईल लॉकर आहे.
बाहेर आल्यावरती परत भेटूया, चला. तर मित्रांनो फायनली दर्शन करून बाहेर आलोय आणि इकडे आपण मोबाईल ठेवलेले हे बघा, तर ते देखील घेतले आणि तिकडे आपण चपला ठेवलेल्या तर त्या पण घेतल्या. तर मित्रांनो दर्शन घेऊन बाहेर आलोय. अकरा वाजता दर्शनाला उभे राहिलो आणि आता दीड वाजलाय. दीड वाजता दर्शन पूर्ण झालं. खूप भारी वाटलं. विठ्ठलाच्या पायावरती डोकं टेकायला भेटलं. तर आता इकडे मोबाईल ठेवले ते घेतले आणि चपला पण घेतल्या आणि आता जायचंय परत एकदा रूमवरती, कारण दमायला झालंय कालपासून. काल रात्री झोप पण नाही झाली, तर थोडा आराम करून परत एकदा यायचंय. तर आजचा ब्लॉग इथेच संपवतो. पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बाकीचं सगळं बघायला मिळेल. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.